एसटी महामंडळाच्या 39 जागा भाडेतत्वावर खाजगी मालकांना देण्यात येत आहेत. हा निर्णय 23 सप्टेंबर 2024 रोजी मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आला. खरं तर हा निर्णय चुकीचा आहे, कारण सरकार आपण कशासाठी निवडतो? जे काही सरकारी मालमत्ता आहे, जे काही सरकारी डिपार्टमेंट आहेत, हे चालवण्यासाठीच ना. मग हे सरकार अशा प्रकारे खाजगी मालकांच्या गळ्यात सरकारच्या जागा का बांधत आहे? या निर्णयाला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा तीव्र विरोध झाला. परंतु हे सरकार आहे, आता यांचे थोडे दिवस उरलेले आहेत. जे काही निर्णय घ्यायचे आहेत या वेळेत ते घेऊन निघणार. सरकार आपण सरकारी मालमत्ता जपण्यासाठी निवडतो, परंतु इथं उलटच चाललंय. इथे सरकारच्या मालमत्ता विकल्या जात आहेत. एसटी महामंडळाच्या या जागा विकल्या आहेत असं म्हणता येणार नाही, परंतु ते विकल्यातच जमा आहेत, कारण 60 वर्षाच्या भाडेतत्वावर एसटी महामंडळ जागा खाजगी मालकांना देत आहेत. अगोदर एसटी महामंडळामध्ये खाजगी बसेस आणण्यात आले. त्यानंतर एसटी महामंडळाच्या ज्या काही मोक्याच्या जागा आहेत त्या खाजगी मालकांना देण्यात येत आहेत. म्हणजेच एकंदरीत एसटी महामंडळ अर्ध्याच्या वर प्रायव्हेट झालेलंच आहे. या सरकारकडून एसटी कर्मचाऱ्यांच्या देखील मागण्या मान्य होत नाहीत. ज्यावेळी सरकारकडे एसटी कर्मचारी आमचा पगार वाढवा असे म्हणतो, त्यावेळी एसटी महामंडळ तोट्यात आहे किंवा एसटी महामंडळाकडे तेवढा पैसा नाही हे कारण दाखवले जाते. मग आता असा प्रश्न निर्माण होतो, एसटी महामंडळ जर फायद्यात येत नसेल तर मग एसटी महामंडळात खाजगी मालकांच्या गाड्या घाट्यात जाण्यासाठी येत आहेत का? किंवा एसटी महामंडळाच्या मोक्याच्या जागा खाजगी मालके घाट्यात जाण्यासाठी भाडेतत्वावर घेत आहेत का? मुळात एसटी महामंडळ घाट्यात जात नाही आणि ते जायला देखील नाही पाहिजे, कारण एसटी महामंडळाच्या बसेस रोजच्या रोज ताजा पैसा आणून जमा करतात. मग घाट्यात कसे जाईल? जरी घाट्यात जात असेल तरी ते महाराष्ट्रातील नागरिकांची सेवा देत आहेत ना. जर सेवा उद्योग म्हणून चालवत असेल तर घाट्यात जाणारच. मग कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण का होत नाहीत? त्यांचा पगार का वाढवला जात नाही? आरोग्य विभाग सेवा पुरवतो, त्या देखील विभागाचं तेवढं उत्पन्न नसते, परंतु त्यांच्या कर्मचाऱ्यांना चांगला पगार मिळतो. मग दोन्हीही जर डिपार्टमेंट सेवा देत असतील तर मग कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये भेदभाव का? आणि आता एसटी महामंडळाच्या मोक्याच्या जागा 60 वर्षाच्या भाडेतत्वावर खाजगी मालकांना देण्यात येत आहेत. हे थांबलं पाहिजे. हे जर नाही थांबलं तर येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सर्वांना शेअर करा. धन्यवाद.